हॅलो एव्हरीवन, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. चला तर मग आज मी बनवले आहे मशरूम मटर मसाला. तर त्यासाठी मी मशरूम क्लीन कसे करायचे ते सांगते आहे. तर मी इथे मशरूम घेतले आहे आणि त्याच्यात गव्हाचं पीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि त्याला छान हाताने रब करून त्याची माती किंवा डस्ट असते ती काढून घेतलेली आहे आणि त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. बघू शकतात तुम्ही, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही क्लीन करा, मशरूम छान क्लीन होतात. बघू शकतात पाणी घाण निघालेलं आहे आणि मशरूम किती साफ झालेले आहेत. आता मी हे मशरूम कापूनसुद्धा घेतलेले आहेत. आता पुढच्या प्रोसेसला सुरुवात करू. ग्रेव्हीसाठी मी इथे 2 कांदे कापून घेतलेले आहेत आणि ते लालसर रंगापर्यंत भाजून घेते आहेत. सोबतच 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची, अद्रक तुमच्याकडे जर आलं असेल तर तुम्ही ते सुद्धा त्याच्यात टाकू शकतात. ते मी भाजून घेणार आहे. फक्त थोडंसं नॉर्मल तेल टाकलेलं आहे भाजण्यासाठी आणि अशा पद्धतीने मी लसूण, कांदा आणि हिरवी मिरची भाजून घेते आहे. त्याला जास्त काळं करायचं नाही. आणि मी खूप सोप्या पद्धतीने बनवते आहे मशरूम मटर मसाला. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवा आणि कमेंट्स करून सांगा की कसं झालं होतं ते. बघू शकतात मी इथे आलं 2 तुकडे टाकलेले आहे छोटे छोटे आणि 2 हिरवी मिरची टाकलेली आहे. याला सोबतच छान भाजून घेते आहे. हे छान भाजल्यानंतर याच्यात टोमॅटो कापून टाकायचा आहे, तो सुद्धा छान भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे बनवून बघा मशरूम मटर मसाला. मी खूप घरगुती साहित्यांनी बनवते आहे, जास्त काही याला यूज करणार नाही आहे मसाले वगैरे. जर तुमच्याकडे मसाले वगैरे नसतील तर तुम्ही घरच्या घरी जो मसाला असेल त्या मसाल्याने सुद्धा तुम्ही हे बनवू शकतात. तर मी इथे ते छान भाजून घेतलेलं आहे टोमॅटो टाकून आणि आता मिक्सरमध्ये त्याची ग्रेव्ही बनवून घेते आहे. जास्त काही पाणी घालायची गरज नाही, फक्त थोडंसं अर्धा कप एवढं पाणी घालायचं आहे आणि छान बारीक करून घ्यायचं आहे. मी याच्यात 1 चमचा जिरं घातलेलं आहे. तुम्ही इथं जिरं स्किप करू शकतात, इथे नसेल घालायचं तर तुम्ही भाजी बनवताना सुद्धा घालू शकतात. आता मी ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि एक जे पॅन मी तो मसाला भाजण्यासाठी वापरला आहे तेच पॅन मी इथे गरम करायला ठेवला आणि त्याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे. आणि जी ग्रेव्हीचा मसाला जो आपण बनवलेला आहे, जे वाटण बनवलेलं आहे ते मी त्या पॅनमध्ये टाकून घेते आहे आणि त्याला छान तेलात तळून घ्यायचं आहे जोपर्यंत तेल सुटतं तोपर्यंत. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, मी छान ते भाजूनसुद्धा घेतलेलं आहे तेलात आणि त्याच्यानंतर मी त्याच्यात मटर टाकते आहे. तुम्ही मटर तुमच्या हिशोबाने टाका, तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं.
आणि मटरनंतर मशरूम मी टाकून घेतलेले आहेत आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत त्याच्यात भाजून घेते आहे मसाल्यामध्ये. म्हणजे मसाल्याचा जो फ्लेवर असतो कांदा टोमॅटोचा तो मशरूममध्ये जाईल छान आणि वाससुद्धा खूप छान येतो आहे. आता मी इथे खडे मसाले जे असतात त्याचा माझ्याकडे मसाला आहे तो मी टाकलेला आहे आणि अर्धी चमची हळद आणि साधारणतः 1 ते 1.5 चमची मी इथे लाल मिरची पावडर घेतलेला आहे. तुमच्याकडे कश्मीरी लाल मिरची पावडर असेल ते सुद्धा तुम्ही याच्यात थोडं ॲड करू शकतात. मी सुद्धा इथे अर्धी चमची कश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेला आहे आणि इथे धणा पावडर टाकलेला आहे 1 चमची. आणि हे छान सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. याच्यात पाणी जास्त घालायची गरज नाही, फक्त थोडं पाणी घालायचं आहे, फक्त मटर शिजण्यासाठी एवढं आणि मशरूमला शिजायला वेळ लागत नाही म्हणून. तर मी आता चवीनुसार याच्यात मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा छान एकत्र करून घेते आहे. मशरूम मी इथे आधी न तेलामध्ये फ्राय करता टाकलेले आहेत. तुम्ही याला जर शॅलो फ्राय करायचं असेल तर तुम्ही आधी थोड्या तेलामध्ये शॅलो फ्राय करून मग नंतर याच्यात मशरूम टाकू शकतात, पण असे सुद्धा याच्यात टाकल्यामुळे छान लागतात म्हणून मी ते शॅलो फ्राय न करता असंच मी टाकलेलं आहे. आणि बघू शकतात तुम्ही की किती छान झालेली आहे भाजी. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.